इथं मेंढरं चरताना दिसत आहेत आणि समोर बघा आपल्याला एक हरणांचा कळप दिसतो आहे. बघा हे हरण आहेत, बघा हरण खूप लांब असल्याच्याने ते व्यवस्थित दिसत नाहीत. खूप सुंदर असं वातावरण गावी. पावसाळ्याचे आल्हाददायक दिवस बघा. आणि हे मेंढरं बघा कसे चरतायत हिरवगार कुरणामध्ये. वरती आकाशामध्ये ढग दाटून आलेत. आताच पावसाला सुरुवात झाली. किती मस्त वातावरण आहे. पावसाळ्याचे दिवस आहे. हरण पण चरताना दिसत आहेत. एक हरणांचा मस्त छोटासा कळप आहे. एक छोटंसं बाळ हरणाचं खाली बसलंय. खूप लांबून व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ क्लिअर दिसत नाही.
ते वावरते दाखवत जातात हे साप कसं आहे आई? त्यानं किती दिलासान केलं नव्हता शेत ते पाणी केलं नाही. काय आहे नाही?
चालतंय. कसं वाटते पाणी विहिरीले?
मस्त नितळ आहे, मस्त पाणी.
भरपूर पाणी लागलं ना?
हा, भरपूर पाणी आहे.
विहीर पण खूप मोठी झाली. पुऱ्या शेताची तहान भागवू शकते ते.
पुरेच नाही, आजूबाजूच्या शेताला पाणी लागतं. पोहायला पोहायला किती मस्त वाटतं नाही, है ना पोहायला? हम्म, हम्म, हम्म. नमस्कार मंडळी, विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
आज आपण विदर्भातील मलकापूर आणि मलकापूर तालुक्यातील उमाळी या गावी आलेलो आहे. तर ही माझ्या वडिलांच्या शेतातील विहीर आहे. विहीर ज्या वेळेस खोदलेली आहे तर तो पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता विहीर बांधून झालेली आहे. तर बघा अशी दिसते आणि भरपूर पाणी या विहिरीला लागलेलं आहे. तर आता पाणी कसं आहे तर ते थोडंसं काढून आम्ही त्याची टेस्ट करून बघणार आहे. तर पाणी खूप गोड आहे, अप्रतिम चवीचं हे पाणी आहे. जेव्हा पाण्याचा एक घोट घेतला तेव्हा अचानक कळत न कळत माझ्या तोंडातून गंगा जमुना सरस्वती असं निघालेलं आहे. विहिरीला भरपूर पाणी लागलेलं आहे. पाहिजे तसं अजून पाऊस नाही. जेव्हा भरपूर पाऊस पडेल तेव्हा पाणी खूप येईल, कदाचित वरपर्यंत पाणी येईल. तर आता आम्ही बऱ्याच फळांच्या, वेलींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बिया जमा केलेल्या आहे. तर ते आता काही शेतामध्ये, ज्या शेतात लावायचे आहे त्या शेतात लावणार आहे. आणि इतर म्हणजे जसं की आंबा, फणस, करवंद, बोरं, सीताफळ, चिकू, जांभूळ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या, फळभाज्या त्यांच्या बिया गोळा केलेल्या आहेत. तर त्या आता आम्ही जंगलामध्ये लावणार आहे. विदर्भातील शेती आणि शेतीमधील कामं तर आता सर्वत्र आपल्याला हेच बघायला मिळणार आहे. तर बघा, काम करणारे जे लोक आहेत ते थोडेसे थकलेले आहे, तर थोडीशी विश्रांती घेत आहे. बऱ्याच ठिकाणी निंदणे, खुरपणे, वाही देणे, डवरणे, नांगरणे ही कामे आता खूप जोरात चाललेली आहे.
नाव माहिती आहे त्यांचं काही? याचं नाव काय आहे? <laughs> त्याचं नाव नाही ठेवलं अजून. तुझं नाव सांग, तुझं नाव, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग ना काय.
आता आम्ही मलकापूर जवळचंच एक छोटंसं खेडेगाव आहे, तेथील शेतामध्ये जात आहे. तर या गावाचं नाव आहे मोरखेड. पूर्वी या गावामध्ये किंवा गावाच्या आजूबाजूच्या शेतामध्ये, जंगलामध्ये भरपूर मोर होते, म्हणून कदाचित या गावाचं नाव मोरखेड असं पडलेलं असावं.
तर या गावामध्ये आम्ही जमीन घेतलेली आहे, म्हणजे शेत घेतलेलं आहे. तर त्या शेतामध्ये आता बघायला आलेलो आहे. तर शेतामध्ये विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे आणि विहिरीचं बांधकाम बघा किती मस्त आहे. विटांमध्ये ही विहीर बांधलेली आहे, परंतु बांधकाम खूप चांगलं आहे, कारण विहीर भरपूर वर्षापूर्वीची बांधलेली आहे म्हणून छोटीशी आहे आणि विहिरीला पाणी आहे. परंतु या विहिरीचा वापर म्हणजे या पाण्याचा वापर करीत नाही. तर आता आपण या जंगलामध्ये म्हणजेच मलकापूर तालुक्यामध्ये कुठकुठल्या पावसाळी रानभाज्या मिळतात आहेत तर ते आता आपण पुढे बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला शेमीचं झाड दाखवत आहे. तर आमच्याकडे याला सोंदड म्हणतात. तर शेतामध्ये सोंदडचं झाड असणं खूप चांगलं आहे. तर म्हणून बघा, हे सोंदडचं झाड शेतामध्ये लावलेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. आता आपण पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या कुठल्या कुठल्या आहेत तर त्या बघणार आहोत. तर मला असं वाटते विदर्भात सर्वांच्या ओळखीच्या परिचयाच्या ह्या पावसाळी रानभाज्या असतील. तरीही आजकालच्या पिढीला ज्यांना माहिती नाही त्यांच्या माहितीसाठी, त्यांना या रानभाज्यांची ओळख व्हावी, माहिती व्हावी, त्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तर ही भाजी आहे फांग. सर्व भाज्यांचे सविस्तर प्रमाणे नावं खाली लिहून दिलेले आहे, तर ते तुम्ही बघू शकता. ही कोवळी कोवळी गुडविलाची भाजी आहे. मेच्या शेवटी शेवटी जेव्हा आकाशामध्ये ढगं यायला सुरुवात होते आणि पावसाचं आगमन होते, तर त्याच वातावरणाने ही भाजी छानपैकी बहरते. पानं मस्त या भाजीला यायला लागतात. आता जी भाजी आपण बघत आहात ती आहे भुईआवळा. तर जास्त प्रमाणामध्ये जिथे ही भाजी आपल्याला मिळेल तर ती भाजी आणावी आणि भाजी वाफवून मस्त कांदा लसूण मिरचीमध्ये बनवावी आणि खावी, कारण याच्यामध्ये खूप आयुर्वेदिक गुणधर्म भरलेले आहेत. तर ही भाजी आपल्याला विदर्भामध्ये भरपूर बघायला मिळते. काही काही ठिकाणी तर बघा ही कोवळी भाजी आहे मस्त आणि भरपूर शेतामध्ये हीच भाजी उगवलेली आहे. परंतु भाजी घेताना लक्षात ठेवावं की त्याच्यावरती फवारणी केलेली नाही. तर ही सुद्धा एक रानभाजी आहे. तर आमच्याकडे याला फुलीची म्हणतात, फुली. तर आपल्याकडे काय म्हणतात तर ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर आतापर्यंत फक्त याची मला अशी माहिती होती का जखम जर आपल्याला लागली, काही लागलं तर याचा पाला हातावरती चोळून त्याचा रस जखमेवरती लावावा, म्हणजे जखम लवकर भरते. परंतु काही दिवसापूर्वीच माझ्या वाचनामध्ये आलं का याचीही भाजी बनवली जाते. तर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे वेगवेगळे नाव असू शकतात. तर हा आहे माठ, काटेमाठ.
याची भाजी खूप छान लागते. कांदा, मिरची, लसूणमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा पातळही भाजी बनवू शकता. तर ही भाजी आहे खापरकुटीची. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वत्र ही भाजी मला उगवलेली दिसलेली आहे. म्हणजे ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये बुलढाणा जिल्ह्यातच काय तर मला असं वाटते विदर्भात ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि चवीला अप्रतिम भाजी. तर तुम्ही फक्त कांदा, लसूण, मिरची किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून ही भाजी सुकी बनवू शकता. तर बघा, आता माझी वहिनी आणि माझी बहीण ही भाजी घेत आहे. आता कडवंचीला मस्त फुलं आलेली आहे आणि छोटी छोटी कडवंचीसुद्धा लागलेली आहे. तर विदर्भामध्ये काही ठिकाणी याला सरकी करुटले म्हणतात. तर अशा प्रकारचा वेल असतो, सफेद फुलं येतात आणि मस्त छोटी छोटी कडवंची या वेलाला लागतात. तर जोपर्यंत ती जून होत नाही तोपर्यंत याची भाजी बनवली जाते, कारण जेव्हा ही कडवंची जून व्हायला लागते तेव्हा ती आपोआप उलते आणि त्यातून बी बाहेर पडते. तर असा समज आहे का रात्री जर ही भाजी आणून घरामध्ये ठेवली तर सकाळपर्यंत ती भाजी उलते, म्हणजेच त्यातून बी बाहेर येते. पण असं काही नाही, ती जून असली तेव्हाच असं होते. तर बघा, अशा प्रकारची ही कडवंचीची भाजी आहे. आता आपण जी भाजी बघत आहोत ती आहे कुंजीर म्हणजेच कुंजराची भाजी. चवीला अप्रतिम ही भाजी आहे. सुकी भाजी बनवा, कांदा लसूण मिरचीमध्ये खूप चविष्ट. चवळीची भाजी असते, तांदुळाची भाजी, त्याच्यापेक्षाही ही भाजी खूप चविष्ट होते. आणि विशेष म्हणजे ही भाजी आपल्याला पावसाळ्यातही मिळू शकते किंवा ज्यांच्या इथं विहीर आहे म्हणजे बागायत आहे तिथेही भाजी आपल्याला नेहमी मिळू शकते. परंतु पावसाळ्यामध्ये तर आपल्याला हमखास ही भाजी मिळते. मस्त हिरवा हिरवा गालीच्याप्रमाणे टाकळा आपल्याला दिसत आहे. तर टाकळा आमच्या विदर्भामध्ये याला तरोटा म्हणतात. तर ही आहे तरोट्याची भाजी.
माझ्या आत्या भावाच्या शेतामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हे झाडं आम्हाला दिसले. छोटे छोटे झाडं आहे, ज्याप्रमाणे आपला पुदिना असतो त्याचप्रमाणे हे झाडं आहेत. तर त्याच्या पानाचा वास घेतला असताना जसा आपल्याला अस्मंताऱ्याचा वास येतो तसाच हे पानं चुरगळल्यास वास येतो. तर त्यांनी सांगितलेलं आहे का हे अस्मंताराचे झाड आहे. आता आपण जी रानभाजी बघत आहोत तर ती आहे पाथरीची भाजी. चवीला कडवट असते, म्हणून ही भाजी बनवताना आधी वाफवून घ्या, पाणी फेकून द्या, नंतर त्याची भाजी बनवा. अशा प्रकारचे मोठे मोठे झाडं असतात आणि याला फुलं येतात, पानं, फुलं आणि तुम्हाला याच्या शेंगासुद्धा दाखवत आहे. तर आमच्याकडे याला बोरूची फुलं म्हणतात. तर या फुलांची भाजी बनवली जाते. आपल्या भागामध्ये या फुलांना काय म्हणतात तर ते कमेंटमध्ये अवश्य कळवावं, कारण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावे असू शकतात. तर या फुलांची सुद्धा सुकी भाजी बनवतात. कांदा, लसूण, मिरचीमध्ये खूप चविष्ट भाजी तयार होते. हा आहे बोपलीचा वेल. तर याच्या पानाची सुद्धा भाजी बनवतात, मोकळं बेसन बनवतात आणि चवीला अप्रतिम असं याची भाजी मोकळं बेसन तयार होते. तर जमिनीला अंथरूनच हा वेल असतो. तर याची पानं पानं घेऊन याची भाजी बनवली जाते. आता आपण रानभेंडीची पानं बघत आहोत. तर ही रानभेंडी फक्त विदर्भातच नव्हे तर सर्वत्र आपल्याला बघायला मिळते. तर याची कोवळे कोवळे पानं घेऊन त्याची भाजी बनवली जाते आणि त्याच्यानंतर त्याचे पराठे किंवा भाकरी बनवल्या जातात. तर भाजीसाठी फक्त आपल्याला लसूण, मिरची पावडर, मीठ आणि फोडणीला तेल एवढंच घ्यायचं असते. आता जी आपण रानभाजी बघत आहोत तर ती आहे खडक शेपू, रानशेपू. तर दगडामध्ये, खडकामध्ये ही भाजी आपल्याला बघायला मिळते, तर म्हणून हिचं नाव खडक शेपू किंवा रानशेपू आहे. तर याचीही भाजी खूप चविष्ट होते आणि औषधी गुणधर्माने भरपूर आहे. आता आपण जी भाजी बघत आहोत ती गोखरू म्हणजे सराट्याची पावसाळी रानभाजी आहे. त्यानंतर आपण बघत आहोत कुरडूची भाजी. तर त्याला अशा प्रकारची सफेद फुलं येत असतात. तर जोपर्यंत याच्या फांद्या कोवळ्या आहेत, पानं कोवळी आहेत, तोपर्यंत याच्या फांद्या फुलासहित तोडून घ्यायची आहे आणि याची भाजी बनवायची आहे. तर कांदा, मिरची, लसूण टाकून याची सुकी भाजी बनवली जाते आणि भाजी खायला अप्रतिम आहे. तर बघा, कोवळ्या कोवळ्या फांद्या मी तोडून घेत आहे. तर याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर हा आहे तांदूळजा, तांदळी किंवा आमच्या विदर्भामध्ये तांदूळाची भाजी. तर आता आपल्याला इथे एक माठाचं झाड दिसलेलं आहे.
दुसरी रानभाजी जी आता आपण बघणार आहोत तर तो आहे केना. केना हा 2-3 प्रकारचा असतो. तर तुम्ही कुठलाही केना घेऊन त्याची भाजी किंवा भजी बनवू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे किंवा अपलोड करणार आहे त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित कळेल. तर बघा, हा जो केना आहे याची छानपैकी भजी बनवा, खूप मस्त लागतात आणि कुरकुरीत होतात. तर ही भाजी आहे करडकुंभा, पावसाळी रानभाजी, अतिशय चविष्ट आहे आणि तुम्ही कच्चीही तोंडी लावायला याची पानं खाऊ शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत जिवतीची म्हणजे दोडीची फुले. तर याचा वेल असतो आणि या वेलाला अशा प्रकारची सफेद फुलं येत असतात. तर आपल्याला वेलही दाखवलेला आहे आणि फुलंसुद्धा दाखवलेली आहे. अजूनही बऱ्याच रानभाज्या आहेत तर त्या विदर्भामध्ये मिळतात, त्यांची नावं मी पुढे लिहून दिलेली आहे. तर त्याचीही कोवळ्या कोवळ्या पानाची भाजी आपण बनवू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.